परत देण्यात आल्याची
खरं तर मी एक्साईजचं धोरण बोलत असताना आपला महाराष्ट्र हा महाराष्ट्र आहे, असं राष्ट्र कोणतंही नाही या देशामध्ये. आणि हे महायुतीचं सरकार या राष्ट्राला मद्याचं राष्ट्र बनवू पाहतंय, आपल्या महाराष्ट्राची प्रतिमा बिघडू पाहतंय. आणि प्रतिमा बिघडत असताना वेगवेगळ्या पद्धतीनं सत्ताधारी पक्षाचे मंत्री असेल, आमदार असेल, कशा पद्धतीनं वागतात याचं उदाहरण नुकत्याच आमदार निवासाचे जे कॅन्टीन आहे त्याच्या निमित्तानं समोर आलेलं होतं. खरं तर ही कॅन्टीन 5 वर्षापासून याचा परवाना संपलेला, याला सातत्यानं का पुन्हा एक्सटेन्शन दिलं जातं हा प्रश्न आहे. अन्नपदार्थ खराब आहे म्हणून या कॅन्टीनवाल्याला मारहाण झाली होती अशी माहिती, खरं तर ही मारहाण चुकीची आहे. परंतु सरकारने 2-4 दिवस बंद केले आणि पुन्हा त्याच व्यक्तीला कॅन्टीन देण्याचं कॅन्टीन त्यांनी सुरू केलेली आहे, हे सुद्धा चुकीचं आहे. आमदारावर कारवाई केली पाहिजे, कॅन्टीनवर कारवाई केली पाहिजे, नवीन परवाना धारकाला अशा पद्धतीनं कॅन्टीन चालवायला दिली पाहिजे.